आम्ही सकाळी 5 वाजता उठून माझी आई स्वतः 5 वाजता उठून आम्हाला स्टेशनच्या वॉशरूमला जायला लागतं.
मग आम्हाला आता काय करायचं ते तुम्ही बोलून ठेवा ना, की आम्ही पुढे काय ॲक्शन घेऊ. अगर आमचं कोण ऐकतच नाही तर आम्ही काय करणार मग?
विलेपार्ले गावठणमध्ये राहणारे नागरिक मागील अनेक वर्षांपासून शौचालयाच्या प्रतीक्षेत आहेत. या जागेवर असलेलं शौचालय पालिकेनं धोकादायक आहे असं सांगून पाडलं, पण त्यानंतर आजतागायत या भागात शौचालयच उभारलं गेलं नाही. परिणामी इथल्या नागरिकांची गैरसोय होते. घराजवळ शौचालय नाही म्हणून इथल्या नागरिकांना थेट विलेपार्ले रेल्वे स्थानकातील शौचालयावरती विसंबून राहावं लागतंय. प्रातःविधीसाठी नागरिकांना पहाटे लवकर उठून थेट रेल्वे स्थानक गाठावं लागतं.
जसं बघताय तुम्ही, हे इथे पाठी जे वॉशरूम होतं आमचं, ते गेल्या मी 30 वर्षापासून मी इथे राहतोय, 30 वर्षापासून होतं. आता गेल्या 5 वर्षापासून इकडचा वॉशरूम जो होता तो काढून टाकलेला आहे. ठीक आहे. इकडे आम्ही सकाळी 5 वाजता उठून माझी आई स्वतः 5 वाजता उठून आम्हाला स्टेशनच्या वॉशरूमला जायला लागतं. 5 वाजता उठवायचं, आईसोबत जायचं, रोज सकाळी हेच करत राहायचं. त्यापेक्षा आम्हाला इकडे एक वॉशरूम होता तो आणून द्या ना परत इथेच.
गेल्या 7 वर्षापासून तो वॉशरूम गायब केलेला आहे. आमच्या इकडचे जे पण स्थानिक आहेत, म्हातारे माणसं जे पण आहेत, त्यांना इश्यू होत आहेत खूप सारे. मग आम्हाला आता काय करायचं ते तुम्ही बोलून ठेवा ना, की आम्ही पुढे काय ॲक्शन घेऊ. अगर आमचं कोण ऐकतच नाही तर आम्ही काय करणार मग?
याच भागातले शिवसेना शाखा प्रमुख निलेश परब या संदर्भात पालिकेकडे पाठपुरावा करत होते.
गेले 7 वर्षा अगोदर हे शौचालय तोडण्यात आलं. का तोडण्यात आलं, कशाला तोडण्यात आलं, ह्याचं काहीच उत्तर अजून मिळालेलं नाही आहे. BMCनी रातोरात हे सर्व डेमोलिश करून टाकलं. त्यांनी नोटीसही दिली नाही. ज्या वेळेला पण मी BMCमध्ये मी जाऊन मीटिंग घेतली आहे, मी त्यांना लेखी व्यवहार केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेला, त्यांच्याशी माझं ज्या वेळेला पण माझ्या मीटिंग झालं त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
मुंबईसारख्या ठिकाणी नागरिकांना शौचालय नाही ही गंभीर बाब आहे. यापूर्वी देखील या समस्येसंदर्भात वार्तांकन करण्यात आलं होतं, पण पालिका प्रशासनानं नागरिकांच्या या तक्रारीकडे कानाडोळा केलाय. आता शौचालयासाठी इथल्या नागरिकांना आणखी किती काळ प्रतीक्षा करावी लागते हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, विलेपार्ले.